देगलूर तालुक्यातील निपाणी सावरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आकाश पाटील कोकणे यांनी गेल्या अनेक महिन्यापासून देगलूर तालुक्यातील अवैध गुटखा बंद करण्यात यावा याकरिता लेखी निवेदन देऊन लढा उभारला आहे. परंतु याकडे संबंधित लक्ष देत नसल्यामुळे गुटखा बंदी विरोधात नारेबाजी करत निपाणी सावरगाव ते देगलूर चालत येऊन उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा कडक पावित्र्य घेतला आहे. आकाश पाटील कोकणे यांचा हा उपोषणाचा आज पहिला दिवस असून कोकणे यांच्या या उपोषणामुळे गुटखा विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
तालुक्यातील गुटखा बंदी, देगलूर तालुक्यातील गुटखा बंदी
झालीच पाहिजे.
अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल सर अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल
झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
पोलीस प्रशासन प्रोटेक्शन करणाऱ्या त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आज निपाणी सावरगाव ते देगलूर जे माझं 28/7/2025 सोमवारी आंदोलन होतं, त्या आंदोलनासाठी मी पायी 15 किमी अंतरावर येऊन आज मी उपजिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे. मागील मी 3 महिन्यापासून जे निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर, पोलीस स्टेशन देगलूर, अन्न व औषध भ्रष्ट ऑफिस नांदेड व SP office Nanded आणि कलेक्टर ऑफिस नांदेड यांना प्रत्येकाला निवेदन देऊन मी विनंती केलो की आपल्या देगलूर तालुक्यातील गुटखा बंदी करण्यात यावी. त्या नियमानुसार माझ्या अर्जाचा उल्लेख घेऊन आणि अर्जाला सहमत देऊन कलेक्टर ऑफिस व SP office त्यांनी आपल्या देगलूर पोलीस स्टेशन देगलूरला त्यांच्या ऑफिसतर्फे प्रत पाठवूनसुद्धा त्यांच्यावर कसल्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. जो माल काल लख्याला मी पकडलो पकडलो असं जो पोलीस स्टेशन सांगत आहे आपलं, हे माल हिंगोलीचा असून तो हप्ता देत नव्हता, याकरता त्याला पकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. जो देगलूर तालुक्यातला मोठा डीलर आहे त्यांच्या हाताखाली जो 20-25 जे डीलरशिप आहे घरपोच किंवा दुकानदार पानपट्ट्याला देणारे, त्यांच्यावर कसल्याच प्रकारची आजपर्यंत कारवाई झाली नाही. मी अर्ज देऊन सुद्धा आणि त्यांनी मला खुलेआम धमकी देतात, तू किती 4 दिवस उपोषण धरणार आणि मग माघार होणार आणि तुला देगलूरला येते वेळेस तुला खतम करू, असे आश्वासन मला दिलेले आहेत. आणि भेसळ अधिकारी नांदेड यांनी कसल्याच प्रकारची आजपर्यंत कारवाई केलेली नाही.
शासन जबाबदार राहील.
केली तर काल 5 जणांवर गुन्हे दाखल करून ते किराणा दुकान, छोटे मोठे पानपट्टी यांच्यावर कारवाई करून 7 दिवस आज त्यांना जेलबंद करण्यात आलेली आहे. त्या मोठा डीलर देगलूरमध्ये आणून गुटखा सप्लायर करत आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जे राजकीय आमदार इतके चालूचे त्यांचे PAचे मोबाईल चेक, पोलीस स्टेशनचे पोलीसवाल्याचे अधिकाऱ्याचे मोबाईल चेक करून जो ऐकणार आहे त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. ही माझी सामाजिक कार्यकर्ता आकाश पाटील यांची मागणी आहे.